डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. जय भीम. एवढे बोलून मी माझे दोन. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
मला फक्त मला वाटते पंधरा ते वीस तास लागतील दिल्लीला यायला. असे परत उद्गार काढू नको आणि शहाणा असशील, मूर्खा तू शहाणा असशील तर येणाऱ्या एक दोन दिवसात संसदेमध्ये येऊन माफी मागावी, बाबासाहेबांची मागावी आणि तमाम भीमसैनिकाची माफी त्यांनी मागावी, तरच हा भीमसैनिक शांत बसेल. नाही तर चौकात चौकात नाक्या नाक्यात ही भीमसैनिक उतरून त्याचा जाहीर निषेध करेल आणि मुंबईला जर तो आला तर आम्ही त्याला कदापि सोडणार नाही. ही भीमशक्तीच्या संपूर्ण लोकांची, समाजाची भावना आहे की त्याला आम्ही धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
पहिल्यांदा तर आम्ही अ, जे अमित शहाने संसदेत जे भाषण केलेलं आहे त्याच्या विरुद्ध सगळ्यात सगळ्या विरुद्ध आम्ही निषेध करतो. जे अ, आपले गृहमंत्री आहेत, त्यांनी जे गृहमंत्री आहेत अमित शहा, त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे संसदेत बसून, त्यांना हे भान असायला पाहिजे का आज जे अ, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल ते बोलतायत, त्या संसदेत बसवणारे त्यांना बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांच्या विरुद्ध जे अपशब्द ती लोक बोलतायत, जातीवाद ती लोक पसरवतायत, हे मोदी शहा जे जेव्हापासून आलेले आहेत तेव्हापासून देशात एवढं इन्सिक्युरिटी लोकांना झालेली आहे. लोकांना लोकां आप- आपसात ती लोकांना ब- भिडवलेलं आहे. लोकांना त्या लोकांनी अ, अ, सगळीकडे अ, घाणेरडं राजकारण हे आता त्यांनी पसरवलेलं आहे. आम्हाला हेच सांगायचंय, या माध्यमातून आम्हाला हे सांगायचंय का जर वंचित आणि अ, सगळीच लोक जर ब- अ, रस्त्यावर आले तर त्यांना चळो की पळो करतील आणि त्यांना सोडणार नाही. आम्ही त्यांच्याशी त्यां- त्यांना एवढंच सांगतो की त्या- अ- अजूनही वेळ गेलेली नाहीये, त्यांनी माफी मागावी. जे देशच्या जनतेसमोर त्यांनी जाहीरपणे माफी मागावी. डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल जे बोलले आहेत ते लोक, ते आम्ही खपून घेणार नाही.
कोणती कारवाई
राजीनामा द्यावा, कारण हे सारखं सारखं आम्ही सहन करून घेणार नाही. जनता आता त्रासलेली आहे, लोक कंटाळलेले आहेत मोदी शहांना. त्यांचं घाणेरडं राजकारण हे आम्ही चालून घेणार नाही आणि अमित शहाने आता रिझाईन करावं हीच आमची मागणी आहे, सगळ्यांची मागणी आहे. अमित शहा रिझाईन करो, रिझाईन करो, रिझाईन करो.
अमित शहा रिझाईन करो, रिझाईन करो.